आत्ता जस्ट मासा हातात घेतला होता आम्ही, तिने पण घेतला, मी पण घेतला. अं, एक रूपचंद मासा होता, चिलापी माहिती, मांगूर होता आणि एक अजून एक नाव सांगितलं त्यांनी.
चपका.
समुद्री मासे होते त्यातले दोन तीन. बाकी चिलापी ही भिगवणची नदी ज्या अं, तीच भीमा नदी, दौंड, अजनूज ही सगळीकडे नदी मासे असतात.
भीमा.
तर सोमा म्हणला च- आपल्याला चप्पल घ्यायची. तर भरपूर मोठं स- अं, या कुळधरणमध्ये पण दुकान आहे भरपूर मोठं. नाव काय दुकान? नाव
जगदंबा
जगदंबा.
Shoe palace.
बरं, नाव तर असं आहे, पॅलेसमध्ये आलोय मी, असं खरं फील होतंय. आयुष्य खाली बघितलंच नाही.
हो हो, दमा दमा खड्डा.
हे बघा, तिथं कपडे पण आहेत आणि चप्पल पण आहे, भरपूर आहे, एकदम हाय फाय क्वालिटीचे.
टू इन वन आहे.
मी काय ॲड ॲडव्हर्टाईजसाठी नाही आलो, पण आमच्या सोमाला चप्पल घ्यायची म्हणून आलो इकडे. त्यांच्या घरी चाललोय आवर्जून. दुर्गाव ही माशांसाठी फेमस आहे, बरोबर आहे ना? होय सर, फेमस आहे ना माशांसाठी, लहान मुलांपासून सगळे लहान मुले इकडं.
अय्या.
<laughs> साडी घातलेली लहान मुलं.
मग सा- साडी घातलेले लहान मुले.
लग्न पण झालं माझं सर. हे बघा,
घरचे घरचे तर शंभर टक्के म्हणते ना तुला.
लग्न झालं म्हणाय ना?
हा.
हा मग सर सर सगळ्यांनाच माहिती आहे लग्न झालेलं आहे माझं.
लय वेळा होतंय, लय वेळा मोडतंय, असलं लग्न आहे त्यांचं.
हम्म, ते नाही खरं नाही पण खोटं लय वेळा होतंय.
आहे का नाही?
हा.
करायला टाइम आहे तुम्हाला अजून.
हो, खूप पाच सहा वर्ष टाइम आहे अजून.
स्वतः इतके दिवस नको.
काय माहिती.
का?
स्व हा स्वतःचे पैसे कमव दहा वीस लाख रुपये आणि मग स्वतःच्या पाया एखादा एखादा व्यवसाय असावा छोटासा.
हा मग धूमधडाक्यात करण. हो,
आता हे हे व्यवसाय छोटासा नाही, हा भरपूर मोठा व्यवसाय आहे. तसं तुला एक छोटासा हा एक पाच दहा लाखापर्यंत तुझा व्यवसाय असावा.
छोटस मी करण. हो,
हे भरपूर व्हेरिएशन चप चप्पल आहेत.
रेग्युलर चालू
तुला तर बारकाल्या पोरांचीच घालावं लागेल तिकडं भरपूर.
रेग्युलर नसते काम.
जर्किन पण आवडलं बरं काही, लांबून मी बघितलं. मला हे बघायचंय फक्त कलर व्हेरिएशन. बी एम डब्ल्यूचं आहे. काय कॉस्ट असेल बी एम डब्ल्यूच्या जर्किनची?
आपलं रोज कामात जातो चपला
रेग्युलर साडेचारशे पाचशे रुपये.
नाव तसं नंबर हा पाचशे रुपये. बरं, ते खालचा जी पट्टी आहे ना खालची, ते विदाऊट पट्टीचं आहे का तुमच्याकडं खालच्या?
सध्या नाही.
नाही का?
पाया पाया
झालं, यांची खरेदी चालू आहे इकडं.
आहे तुम काढ
किती नंबर?
पाया टाकल्याशिवाय काय काढणार आहे?
नंबर नंबर आठ, नंबर नऊ नंबर असा असतं सोमा. अजून स्वतःचा नंबर नाही माहिती. हा.
दुकानात गेल्यानंतर काय डायरेक्ट त्याला काय नंबर मेंबर बघत बस, ब्लॅक नंबर काढून एवढेच मापशा.
बसते काय बघितलं का? नंबर नाही माहिती त्याला नंबर तुझा.
मला तरी कुठं माहिती मग.
तू त्याच्या
नवरा बायको असेच आहेत आम्ही.
हा, आठ नंबर.
हा
आठ नंबर.
ह्या चिखलात हे वाटत बरं का सोमा, सटकत नाही ना, तसंच पाहिजे का?
नाही नाही.
रेंज सांगितली का तुझी?
हा, सांगितले ना, सांगितले त्याच रेंज मधले ते बी घेतोय सारखं दुकानात, त्यामुळे माहिती.
हा, आडनाव काय हो सर तुमचं?
जंजिरे.
जंजिरे. आडनाव खतरनाक आहे नाव, आडनाव भारी आहे.
बघा हे बघा, बसली फुल.
बसली ना? हां,
त्यासाठी माप नाही सांगायचं, दुकानात गेल्यानंतर चप्पल घालायची आणि नंतर घ्यायची.
घे घे, फायनल घे,
हे जरा काढा, जोड कुठे
हम्म.
तुला बी घे.
एक ट्रॅक्टरच घेते बघा ना, बायकोला तसंच ठेवलं इकडं साईडला.
किती म्हणजे
दोनशे रुपयाला बसते.
जरा बोला त्यांना.
आणि शंभर वाले शिरपल घ्यायची.
लाल ती पण.
हा, त्याला गाठी खालून अशी हे राहून दे बाजूला तवर थोडे वेळ.
फायनल करायची नाही केली का?
हा हम्म.
बरं, आमची अशी चप्पल फायनल केलेली.
आणि मी अशीच का? हा हा का?
तुझ्या आहेत की पायात असले?
<laughs>
<laughs> बघा.
चालेल चालेल, दुकान आवडले एकदम मला. किती स्क्वेअर फूटचं असं नाही होय?
त्यालाच माहिती, आपल्याला काय माहिती.
त्यांच्यापाशी गेले की त्यांचं पोरगी बघायला आल्यासारखंच फील करतात, लाजत येते होय. कुळधरण हे गाव आम्ही लहानपणी शाळेत असताना इथं स्पोर्ट खेळायला यायचो, कबड्डी, खो खो असं या गावात यायचो. जशा स्कूलच्या हे नाही का विरुद्ध तालुक्यातल्या ज्या स्पर्धा असतात त्या अशा या एखाद्या कुळधरण, कधी कर्जत, कधी दुर्गाव अशा ठिकाणी असतात, यायचो आम्ही. हे गाव ऐकलेलं आणि ह्या गावात पण असं एकदम भारी दुकान आहे, आवडलं मला म्हणून श्रीगोंद्यात काय घेता असं दुकान आहे इथं. आणि मित्रांनो टू इन वन असल्यामुळे अजून आवडलं, कपडे पण शूज पण.
राहू देस. होय. राहू दे, राहू दे.
आणि जे अरेंजमेंट आहे ना तुम्ही मा- पाठीमागं बघा, मॉलमध्ये गेल्यासारखं फील होईल. आणि मी आता माझा व्हिडिओ ह्यो थांबवतो. Thank you.
आपला चालू करू.